हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Police Bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर आज खरंच अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे, कारण ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरती व सैन्य भरती प्रशिक्षणासाठी अर्ज केले होते, ज्यांचं T R T I या संस्थेमार्फत सिलेक्शन झालेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांनी संस्था निव विकल्प सुद्धा निवडलाय, आता त्यांचं पुढे हे ट्रेनिंग किंवा हे सैन्य भरती पोलीस भरती प्रशिक्षण घेण्यासाठी तुम्हाला आत्ता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर त्यासाठीची महत्त्वाची अपडेट आहे, खूपच महत्त्वाची आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच तुमचे जे काही T R T I friend असतील, रिलेटिव्ह असतील, जे कोणी असेल त्यांना पटकन एकदा लिंक शेअर करा, कारण तुमच्याकडे फक्त सहा दिवस आहेत. या सहा दिवसांमध्येच तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. कोणते डॉक्युमेंट आणायचे ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे सर, आणि कोणत्या गोष्टी सूचना तुम्हाला सांगितल्यात त्या महत्त्वाच्या त्या सुद्धा सांगते. आता हा अशा पद्धतीचा एक मेल जो आहे तो आलेला आहे आपला. तुम्ही जर बघितलं असेल तर मेल तुम्ही अप्लाय केलं असेल तर तुम्हाला मेल दिसला असेल किंवा नसेल मिळाला तर व्यवस्थित ऐकून घ्या. या मेलमध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या सूचना तुम्हाला सांगितल्यात. पहिली गोष्ट म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख जी आहे या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशन म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र पडताळणी यासाठी फक्त सहा दिवस आहेत. मग तारीख कोणती आहे ती लक्षात घ्या आधी पहिल्यांदा. तर तारीख जी आहे ती आजपासून सुरू होतीये, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सुरू होते पंचवीस नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. या पंचवीस नोव्हेंबर शेवटच्या तारखेपर्यंतच डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घेऊ शकता. ज्या विद्यार्थी शारीरिक अर्हता पूर्ण करतात, पहिली गोष्ट व्यवस्थित ऐकून घ्या की शारीरिक अर्हता पूर्ण करणारे विद्यार्थीच या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांचं करून घेतलं जाईल आणि मग त्यानंतरच त्यांना प्रशिक्षणासाठी संस्था दिली जाईल, कोणत्या संस्थेमध्ये. आता मेन पॉइंट त्यामध्ये सूचना दिल्यात बघा. पहिली गोष्ट म्हणजे विकल्प सादर करण्याची संधी आणि मूळ कागदपत्रे तपासणी ही कोणत्याही प्रकारे आपल्या संबंधित योजनेकरिता व संबंधित संस्थेमध्ये आपला प्रवेश निश्चित झाल्याची खात्री देत नाही. म्हणजे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालंय म्हणजे त्या पर्टिक्युलर संस्थेमध्ये तुमचं प्रशिक्षण होणार आहे याची काय सांगितलं त्यांनी की खात्री देत नाही, त्याची नोंद घ्यायची. योजना निहाय मंजूर लाभार्थी संस्था लाभार्थी संख्या संबंधित खाजगी नामनिर्देशित प्रशिक्षण संस्थांमधील उपलब्ध प्रशिक्षणार्थ्यांची क्षमता, मग त्या ठिकाणी त्यांच्या त्या संस्थेची किती कॅपॅसिटी आहे स्टुडंटची, ही सगळे हे सगळे क्षमता बघून उमेदवारांचा पसंतीक्रम व उमेदवारांचा गुणानुक्रम, तुमचा पसंतीक्रम आणि गुणानुक्रम जसं काय दिलंय या सर्व बाबींना अनुसरून, म्हणजे तुम्ही प्रायोरिटी इन्फिनिटीला पहिली दिली आहे तर तुम्हाला जायचंय आणि इन्फिनिटीमध्येच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचंय ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही निवड केली आहे. आणि द्या जसं की आपली इन्फिनिटी ही संस्था पुणे आणि नाशिक या दोनच शहरांमध्ये आहे. सो या दोन शहरांमध्ये पुणे त्या अकॅडमीमध्येच तुम्हाला जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचंय. ठीक आहे, तर संस्था संबंधित उमेदवारास प्रवेश दिला जाईल याची नोंद घ्यायची सर्वांनी. दुसरा पॉईंट महत्वाचा, ज्या संस्थेमध्ये आपण कागदपत्र पडताळणी होईल त्याच संस्थेत आपला प्रवेश निश्चित झाला असं सुद्धा तुम्ही समजायचं नाहीये. सो तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला ज्या अकॅडमीला प्रायोरिटी दिली आहे त्या अकॅडमीमध्ये जाऊन फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं, हेच मी पहिल्या पॉईंटमध्ये सांगितलं तुम्हाला. ठीक आहे. तर बघा, प्रत्यक्ष प्रशिक्षण घेण्यासाठी संस्था ही वरील मुद्द्यात वर्णन केल्याप्रमाणे कागदपत्र पडताळणी अंती निश्चित होईल व त्याबाबत आपणास स्वतंत्रपणे कळवण्यात येईल, ते नंतर सांगतील, त्याबद्दल डोंट वरी. तिसरा पॉईंट जसे महत्वाचा म्हणजेच की वीस नऊ दोन हजार चोवीस प्रसिद्ध करण्यात आलेली जी काही सूचना होती त्यामध्ये पोलीस व सैन्य प्रशिक्षण संदर्भात शारीरिक अर्हता तसेच कागदपत्र पडताळणी अंतिम उमेदवाराला प्रवेश अंतिम करण्यात येईल याची पण सर्वांनी नोंद घ्यायची. म्हणजे शारीरिक अर्हता जी काही सांगितली तेवढीच तुम्हाला लागणार आहे, आपण नंतर बघूया त्याबाबतीत. आता पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम या संदर्भामध्ये तुम्हाला दिलेल्या काही सूचनांप्रमाणे आवश्यक मूळ कागदपत्र ती कोणती आहेत ते मी शेवटी सांगते, ते कागदपत्र तुम्हाला घेऊन यायचं आहे. ठीक आहे. आणि कुठे जायचंय तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, ज्या अकॅडमीला पसंतीक्रम एक दिला. आता तिसरी वेळ माझी सांगायची की तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीला जर प्रायोरिटी फर्स्ट दिलेली आहे तर इन्फिनिटी अकॅडमीमध्येच यायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. कोणत्याही जिल्ह्यातून, ज्या जिल्ह्यात तुम्ही पसंतीक्रम ज्या अकॅडमीला दिलाय पहिला त्याच अकॅडमीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. सांगायचा अर्थ हा, पडताळणीच्या आणि किंवा योजनेच्या कोणत्याही टप्प्यावर जर उमेदवाराने दोन वेळा दुबार लाभ घेत असलास, म्हणजे तुम्ही समजा एस एस सी किंवा यू पी एस सी असेल किंवा M P S C असेल, कंबाईन ग्रुप बी साठी असेल, या कोणत्याही म्हणजे म्हणजे या कोणत्याही प्रशिक्षणाचा, मोफत प्रशिक्षणाचा जर लाभ घेतला असेल, त्या ठिकाणी अप्लाय केले, तुमचं सिलेक्शन झालंय तर तुम्हाला पोलीस भरतीसाठी इथे तुम्ही रद्द होताल, बाद होताल, असं क्लिअरली त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर सहावा महत्वाचा पॉईंट आहे की संस्थेकडे तुम्हाला घेऊन येताना कोणती कागदपत्र आणायचे आहेत, जे महत्वाचे कागदपत्र पुढे सांगणार आहे त्यांच्या मूळ प्रती आणायच्यात. मूळ प्रती आणि प्रत्येकी त्या प्रतीची प्रतीची दोन झेरॉक्स आणायचे तुम्हाला. समजा तुमचा डोमासाईल आहे तर डोमासाईल तुम्ही आणलाय, सो डोमासाईलचे दोन झेरॉक्स पण तुम्हाला सोबत ठेवायचे. सो प्रत्येक जे महत्वाचं डॉक्युमेंट आहे त्याच्या दोन प्रती तुम्हाला सोबत ठेवायचे, दोन फोटो वगैरे जे काही असेल ते लक्षात ठेवायचे. पंचवीस नोव्हेंबर ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची शेवटची तारीख असणार आहे. ओके, सो डॉक्युमेंट्स कोणते महत्वाचे आहेत ते एकदा बघून घ्या या ठिकाणी. सो अर्जदाराला काय करायचंय पहिल्यांदा बघा, जे काही परीक्षा तुम्ही प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन पोर्टलवर अपडेट केलेला जो काही मूळ विनंती अर्ज आहे तो फोटो सहित असावा. ठीक आहे, त्यावर माहिती स्पष्ट भरलेली असावी व अर्जावर उमेदवाराची स्वाक्षरी असावी. अर्जासोबत जो अर्ज तुम्ही भरलाय तो व्यवस्थित भरलेला असावा, माहिती स्पष्ट, त्याच्यावरती दोन फोटो पाहिजेत तुमचे आणि बघा दोन पासपोर्ट साईज आकाराचे फोटो त्यावर लावायचे. दुसरा पॉइंट, मग आता दोन प्रती सांगितल्यात म्हणजे हे सुद्धा तुम्हाला दोनच लागणार आहेत. ओके, दहावीचं प्रमाणपत्र तुमचं, त्याची मूळ ऑनलाईन अर्जात नोंदवलेले मार्क्स व प्रमाणपत्रावरील जन्म दिनांक बरोबर असल्याची खात्री करायची आहे तुम्हाला. आता मी फक्त डॉक्युमेंट सांगते, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला कळतील. या फक्त डॉक्युमेंट ठेवा. बारावीचं प्रमाणपत्र ठेवायचंय, पदवीचं प्रमाणपत्र ठेवायचंय, पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र पाहिजे तुम्हाला, म्हणजेच पदव्युत्तर पदवी म्हणजे असेल तर हा पोस्ट ग्रॅज्युएशन, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन असेल झालं असेल तर त्याचे एक आणून ठेवायचे, ठीक आहे, त्याची काही गरज नाहीये, तुम्ही बारावीवरतीच आपण अप्लाय करतोय, ठीक आहे. तर अनुसूचित जमातीचे मूळ प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. आता पहिली गोष्ट म्हणजेच तुम्हाला कळालं असेल खूपच लोचा झालेल्या मध्ये काहीतरी दहावीवरती भेटणार आहे, ते नंतर बघूयात की बारावीच्या मार्कशीटवरती ऍडमिशन्स भेटतात तुम्हाला, म्हणजे मोफत प्रशिक्षण भेटतंय, त्याच्याबद्दल तर थोडा हे आहेच, पण सध्या लक्षात ठेवायचं आपलं दहावीचं प्रमाणपत्र ठेवायचे, बारावीचं प्रमाणपत्र ठेवायचे, पदवी झाली असेल तर पदवीचं प्रमाणपत्र पण ठेवा. आणि इथं अनुसूचित जमातीचं मूळ प्रमाणपत्र जर असेल तर अनुसूचित जमात वैधता प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे, ठीक आहे. BARTIसाठी ते कॅन्सल केलं होतं, म्हणजे वैधता कास्ट तुमची जर असेल जी पर्टिक्युलर त्यानुसारचं आपलं त्याचं वैधता प्रमाणपत्र पण पाहिजे. महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल पाहिजे, मूळ प्रत, त्याच्या दोन झेरॉक्स वगैरे वगैरे सगळ्याचेच एक मूळ प्रत आणि दोन झेरॉक्स. त्यानंतर आधार कार्ड पाहिजे तुम्हाला, अर्जदाराचं पॅन कार्ड पण पाहिजे, बँक पासबुक किंवा धनादेश. आता याच्यावरतीच तर आपल्याला ती काही स्टायपेंड मिळणार आहे ती त्या अकाउंटवर मिळणार आहे. सो तुम्हाला पासबुक ठेवायचं आहे, ठीक आहे, किंवा तुमच्याकडे चेक जर असेल, तुमचा बँकेचा चेक असेल तर तो पण घेऊन यायचा आहे, ठीक आहे. पुढे बघा आता आधार लिंक हे ठीक आहे, दिव्यांग असाल कोणी विद्यार्थी दिव्यांग असेल तर दिव्यांगत्वाचा दाखला तुम्हाला असायला हवा तुमच्याकडे, ठीक आहे. आता पोलीस भरतीसाठीचा तो क्रायटेरिया नाहीच ऍक्च्युली, कारण आपल्याला फिजिकली स्ट्रॉंग कॅन्डिडेट लागतात, ओके. पण T R T I मार्फत बाकीच्या एक्झामसाठी हे डॉक्युमेंट आहेत, सो आपल्याकडे जे असेल ते डॉक्युमेंट सगळेच घेऊन या, तुम्हाला जे लागतील ते तुम्ही प्रोव्हाइड करताल तिथे. अर्जदाराचा जर अनाथ असल्याचा दाखला याचा आपल्याला आरक्षण भेटत असेल तर हा जर अनाथ असल्याचा दाखला तुम्हाला सोबत ठेवायचा आहे, त्याच्या पण दोन झेरॉक्स. मागील तीन वर्षाचे वार्षिक उत्पन्न, मग आता तीन वर्षासाठीचं वार्षिक उत्पन्न असलेलं ते डॉक्युमेंट म्हणजेच आपला काय म्हणतो आपण इन्कम सर्टिफिकेट तीन वर्षाचं ठेवा जवळ. त्यानंतर स्वयंघोषणापत्र एक तुम्हाला सोबत ठेवायचंय, प्रवेश अर्ज जे काही दिलाय प्रवेश अर्ज तो एक ठेवायचा आहे, झाला. हे एवढेच डॉक्युमेंट अतिशय महत्वाचे आहेत, ते तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत. नसेल कळालं तर मागे पुन्हा जाऊन एकदा बघून घ्या व्यवस्थित. आणि हे हा व्हिडिओ बघितल्यानंतर पहिल्यांदा तुमचे जे कोणी फ्रेंड आहेत किंवा रिलेटिव्ह आहेत, तुमचे मित्रमैत्रिणी असतील तर त्यांना एकदा शेअर करून द्या, कारण तुमच्यामुळे त्यांचं सहा दिवसामध्येच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्यवस्थित होऊन जाईल, नाहीतर त्यांना ती संधी मिळणार नाही. शेवटी एक पॉइंट सांगितला होता त्यांनी की जे विद्यार्थी या वेळेमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार नाहीत त्यांचा प्रवेश जो आहे तो रद्द करण्यात येईल आणि जे वेटिंग लिस्टवरचे विद्यार्थी आहेत त्यांना चान्स देणार देण्यात येणार आहे. सो ही गोष्ट लक्षात ठेवायची. आपल्या इन्फिनिटी अकॅडमीला प्रेफरन्स देणाऱ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे, अकॅडमीचा ॲड्रेस इथं दिलाय. पुण्यामध्ये ज्यांनी सिलेक्शन चूज केली अकॅडमी त्यांनी संपर्क साधायचा, इथं कॉन्टॅक्ट करा किंवा इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा पत्रा मारुती चौक नारायणपेठमध्ये आपली अकॅडमी आहे, या ॲड्रेसवर यायचं आहे. नाशिकची शाखा जी आहे ती इथं आहे, तिथं कम-, तुम्हाला नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. किंवा इन्फिनिटी अकॅडमी बघा, Conqueror Academy building near Ashok Stambh Nashik या ठिकाणी आहे. हे दोन ॲड्रेस आहेत, या ठिकाणी जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे ज्या विद्यार्थ्यांनी इन्फिनिटी अकॅडमीला पहिली प्रायोरिटी दिली आहे ते. पण इन्फिनिटी अकॅडमीमध्येच तुम्हाला या ठिकाणी प्रवेश मिळेल असं निश्चित सांगता येत नाही, पण प्रायोरिटी देणाऱ्या अकॅडमीमध्येच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं हे अतिशय महत्त्वाचं. ठीक आहे, क्लिअर? तर एवढंच महत्त्वाची, अ, अपडेट होती. बाकीच्या विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.